नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. marathi Balbharati इयत्ता पहिली कविता पहिली माझ्या या दारातून. अध्ययन निष्पत्ती नऊ पॉईंट एक. जास्त लांबीची अपरिचित गाणी, मोठ्या वाक्यांच्या गोष्टी, चार ते आठ वाक्ये काळजीपूर्वक ऐकतो, त्याबद्दल संभाषण करतो आणि प्रश्न विचारतो. माझ्या या दारातून ऐक व म्हणा. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते. मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते, देऊन जाते. काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते. काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते, देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते. दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते, देऊन जाते. बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते. बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते, घेऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ही कविता चांगली काळजीपूर्वक ऐकलेली असावी. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो बघा, त्याची उत्तरे तुम्ही मला सांगा.
या कवितेत दारातून कोण कोण येत आहे सांगा बरं. अगदी बरोबर उत्तर आहे. या कवितेत दारातून मामा, मामी, काका, काकी, दादा, वहिनी, बाबा आणि आई येते. पुढचा प्रश्न पाहूया. मामा मामीने बाळासाठी काय आणले? अगदी बरोबर उत्तर आहे. मामा मामीने बाळासाठी गोड गोड खाऊ आणले. पुढचा प्रश्न पाहूया. गोड गोड पापी कोण घेते? हम्म, बरोबर उत्तर आहे. गोड गोड पापी बाबा आणि आई घेते. पुढचा प्रश्न बघूया. तुझ्या घरी सणासाठी कोणकोणते पाहुणे येतात? अगदी बरोबर उत्तर आहे. माझ्या घरी सणासाठी मामा, मामी, काका, काकी, दादा, वहिनी हे येतात. पुढचा प्रश्न पाहूया. दादा वहिनीने बाळासाठी काय आणले? अगदी बरोबर उत्तर. दादा आणि वहिनीने बाळासाठी चणे फुटाणे आणले. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.